राम राम मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता एकदा आपला टमाट्याचा प्लॉट आहे. तर सोंगणीची पण काम चालू आहे अजून, भात सोंगणी. आणि इकडं काकडीचा प्लॉट आहे आपला. तर आता याच्यात थोडी गडबड झाली, थोडं रोप कमी आलं नाही का, तिकडं थोडं राहिलं कमी आहे, थोडं बारीक आहे, इकडं थोडा मोठा आहे. सोंगणीच्या गडबडीत थोडं दुर्लक्ष झालं टमाट्याचं, तरी बऱ्यापैकी प्लॉट आहे आपला, मस्त आहे प्रकारे. आता आता त्याला खत सोडायचं. आता इतक्यात मोटर चालू केली, ते बघू शकता इथं तिपाड भरते आपलं. आता खत सोडायचे. आता बकेट आणतो ना आता काकडीच्या. काकडी आता संपत आली. आता पिवळीच पडायला लागते ती, आता भरपूर दिवसाच झाली. इथं आपल्याला तुम्ही बघू शकता आता थोडंसं पिवळापणा जास्त वाढला त्यात, वातावरण बरोबर नाही. काकडी मस्त प्रकारे कालच तोडा झाला, तिला पण खत सोडून द्यायचं आज. बादल्या न्यायचे आपल्याला खाली. पाणी मस्त प्रकारे चालू आहे. आणि काकडीचा प्लॉट, ते बोरीचं झाड मस्त झालं आहे आता सावलीला, गार सावली. आता टमाट्याला तर खतं सोडून देऊ थोडी. बोल संध्याकाळची लाईट आली, रात्री 1 वाजता येते, थंडी पण वाढली, त्याच्यामुळं आता सोडता नाही येते खतं आपल्या संध्याकाळच्या रात्रीची. तर दिवसा लाईट आहे उद्याचे दिवस. बघू शकता मस्त प्रकारे पाणी चालू आहे आता. आणि आपलं बांबूचं शेड आहे मस्त. अशा प्रकारे आता खत सोडायचे आपल्याला.
पाण्याचा प्रेशर बघू शकता नळीचा मस्त प्रकारे पण भरून घ्यायचं आणि मग याला आता खत सोडून द्यायचा. इकडं मिरची आहे, लेट लावली थोडी, इकडं टमाटे आहेत आणि इकडं खाली भात जोडायचे. आता इथं एवढं बांधलं अजून तिकडं कट करायचे तेवढं. आणि आता झोडून घेऊ थोड्या वेळात. आणि आपलं बांबूचं शेड मस्त इथं हळ्या बिळ्या टाकून ठेवलं. बांबू आहे अजून टमाट्याला टाकायचे. हे खत कालवायचं आहे. वातावरण एकदम फिट झालं आहे. काकडीला तर काही बाजार भेटला नाही आपल्याला. हे जांभळीचं झाडं मस्त प्रकार लावले, जांभळीचं आहे, पेरूचं आहे, डबल एक सीताफळाचं आहे. तर बघू शकताय मित्रांनो, तर ही आपली सायपिंग आहे आणि अशी आलेली इकडनं. आणि इथं आपण दोन पंपाच्या सहाय्याने याच्यात खत आहे बघू शकता. हे खत ह्या टमाट्याच्या प्लॉटला जाते, ही सायपिंग जाते. आणि आपले हे दोन स्प्रे पंप आहे आणि आपण याला असा टी बार लावून याला दोन कनेक्टर जोडून पंपाच्या दोन नळ्या ह्या बघू शकता. आणि ह्या नळीच्या साह्याने ह्या आपल्या सायपिंगला हे खत जात बघू शकता. या पंपात खत आहे कालवलेलं बघू शकता. तर अशा प्रकारे आपण जुगाड करून, कारण की इथं मोटर बी लावू शकतोय, लाईट आहे बघू शकता, छोटे मोटर आहे पण ती आता फिटिंग करायची आपल्याला, लाईन वाढावं लागेल आता वरतून एक बोर्ड आणावं लागेल त्याला. तर तोपर्यंत जिथं लाईट नाही तिथं ह्याच पद्धतीनं खत सोडले जातात. वरती लाईट नव्हती तर आम्ही तिथं आता ह्याच पद्धतीनं खत सोडले. तर हे पंपाच्या साहाय्यानं एकदम भारी आहे. एकदा पंप चार्जिंग करून आणले का 2-3 तिपाट सोडून होतात. रातभर चार्जिंग लावून द्यायचे, सकाळी मस्त प्रकारे खत सोडायचं कामही होते, स्प्रेचंही काम होते. हे अशा प्रकारे जुगाड केलेले आहे आपण. ते हे टमाट्याच्या प्लॉटला मस्त प्रकारे जाते आता खत इकडून थोडं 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 थोडं, जास्तही प्रमाणात नाही गेलं पाहिजे. हे पंपाच्या सहाय्याने एकदम मापात जात आहे, स्पीडमध्ये संपत चालला आहे, इथपर्यंत आलाय, तो बी संपत आला इथपर्यंत. तर मस्त प्रकारे सोडतात. जांभळीचे झाड आहे, पेरूचं झाड आहे, मस्त शेवग्याची शेंगा आहे इथं, बोरीचं झाड आहे. ह्या नळ्या आता जुन्या झाल्या, त्या काढून टाकल्या आपण, आता पेप्सीच्या नळ्या लावल्या. मस्त आंब्याचं झाड झालं. हे पंप बा मस्त प्रकारे चालू आहे आता. थोडं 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 औषध लाईट लाईट जाते, मस्त मापात जाते, म्हणजे प्रत्येक झाडापर्यंत पोहोचण्याचं काम हे याच्यानुसार होते.
कारण की ज्या शेतकऱ्यांच्या इथं लाईट नाही, कारण की व्हेंचुरी लावली होती आम्ही, ती तिकडे काढून ठेवली बघा, इथं काढून ठेवलेली दिसतंय का फिल्टर ते? कारण की त्याचं काय कारण आहे की ते पाईपलाईन लिकेज जास्त करते, त्याच्यामुळं आता आपण आहे ना हे आपले खतं औषधं इथं लटकवलेले, इथं खताच्या गोण्या आहे, नळ्या एवढ्या एक्स्ट्रा आहे, आता जुन्या झाल्या त्या काढून टाकल्या. याच्यातून खत घ्यायचं असं लिक्विड खत केलं आहे, पंपाच्या साहाय्यानं टाकून घ्यायचं. काय होते, पाईपलाईन आपल्या लोड येत नाही. त्या पाईपलाईन आहे 200-250 पाईपच, 200 पाईप काढलेली, तिथून पुढं काळी काळी पाईप टाकलेली 300 फुटाची. प्रत्येक पंपातच टाकून घ्यायचं. अर्धा तास लागतो एक टिपड खाली व्हायला. हा एक पंप बी फुटलाय, त्याला नवीन टाकी आणावं लागणार.